आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महात्मा गांधी पोलिस ठाणे हद्दीत नशेच्या गोळयांची अवैध विक्री करणारे इसमांस सापळा लावून अटक, आठशे नव्वद नशेच्या गोळया हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची नशा मुक्त भारत अभियान अंतर्गत विशेष मोहीम. नितीन सावंत, जयदीप कळेकर व त्यांचे सोबत असणारे अंमलदार हे मिरज विभागात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या बाळगणारे, विक्री करणारे इसमांबाबत माहिती घेत असताना अमोल ऐदाळे व अतुल माने यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, जुनेद शेख हा मिरज मार्केट यार्ड परिसर येथे नशेच्या गोळ्या विक्रीकरिता घेऊन येणार आहे अशी खात्रीशीर गोपनीय माहिती प्राप्त झाली. मिळाले गोपनीय माहितीबाबत वरिष्ठांचे परवानगीने नमूद पथकाने पंच, औषध निरीक्षक अधिकारी राहुल कारंडे व स्टाफसह मिरज मार्केट यार्ड परिसर येथे जाऊन पाहणी केली असता, सदर बातमीतील नमूद ठिकाणी एक इसम हा त्याचे हातात पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची पिशवी घेऊन संशयितरित्या जात असताना दिसून आला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद इसमांस पळून जाण्याची संधी न देता त्यांस जागीच पकडले. तसेच सदर इसमांस पोलिसांनी आपली ओळख सांगून त्यांस त्यांचे नाव गाव विचारले असता त्याने त्यांचे नाव जुनेद शब्बीर शेख, वय एकतीस वर्षे, राहणार हंगड गल्ली, बुधवार पेठ, मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. त्याचे कब्जात असलेल्या पांढ या पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये दहा हजार रू नायट्रोसन दहा अशा वीस टॅबलेट्सच्या एकोणीस स्ट्रिप्स तसेच दहा टॅबलेट्सच्या शून्य एक स्ट्रीप असे एकूण तीनशे नव्वद टॅबलेट्स दर असा एकूण अठरा हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. जुनेद शब्बीर शेख यास कब्जात मिळून आलेला औषधी साठा हा डॉक्टरांचे सल्ल्याविना विनाकारण घेतल्यास तो मानवी जीवितास व शरीरास अपायकारक आहे. सदर औषधांमुळे मानवी मेंदूवर गुंगीकारक परिणाम होतात असे औषध निरीक्षक राहुल कारंडे यांनी समक्ष सांगितले. जुनेद शब्बीर शेख याचेकडे मिळून आलेल्या औषधी साठ्याबाबत त्याचेकडे बिल, परवाना, डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन नसल्याची खात्री झाल्याने नितीन सावंत, जयदीप कळेकर यांनी नमूद औषध साठा हा त्याने कशाकरिता बाळगला आहे याबाबत विचारणा केली असता त्याने सदरची औषधे ही नशा करणारे इसमांना जादा दराने विक्री करण्याकरिता बाळगली आहे असे सांगितले. जुनेद शब्बीर शेख यांस सदरचा औषध साठा कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरच्या गोळ्या हया तो काम असलेल्या मिरज येथील वडगावकर हॉस्पिटलचे मेडिकलमधून कोणास काही एक न सांगता गुपचूप घेतल्या असल्याची त्यांनी कबुली देऊन सदरच्या गोळ्या नशा करण्यासाठी चढ्या दराने विक्री करण्यासाठी आणल्या असल्याचे सांगितले. सदर कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल व आरोपी यांस पुढील कारवाई कामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आलेले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत. जिल्ह्यात नशेसाठी अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या व इंजेक्शन विक्री व्यापार करणारे इसमांवर प्रभावी कारवाई करण्याची सदरची मोहीम चालू ठेवण्यात येणार आहे.